की सीमेवर धारातीर्थी पडणारे जे लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांची मानसिकता काय आहे? कोणाचा मुलगा जातोय, कोणाचं कुंकू पुसलं जातंय, कोणाचं लेकरू जातंय, कोणाच्या डोक्यावरचं छप्पर जातंय.
तुम्ही नेमकं मॅडम कसं बघता याकडे?
हे बघा, युद्ध कुणालाच हवं नसतं. युद्ध ही अतिशय अपरिहार्य आणि अप्रिय अशी आपत्ती आहे. मात्र युद्धाचं उन्मादी स्वरूप ज्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय ते मात्र अत्यंत वाईट आहे. कारण सध्या भारत पाक सीमेवर जो तणाव आहे तो क्रिकेटच्या सामन्याचा तणाव नाही आहे, तो सामरिक प्रसंगाचा तणाव आहे. त्याचं भान सगळ्यांनी बाळगलं पाहिजे. ज्या राजकीय पक्षांच्या लोकांना यात फार उन्माद साजरा करावा असा वाटतोय त्यांनी याचा विचार केला पाहिजे की सीमेवर धारातीर्थी पडणारे जे लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांची मानसिकता काय आहे. कोणाचा मुलगा जातोय, कोणाचं कुंकू पुसलं जातंय, कोणाचं लेकरू जातंय, कोणाच्या डोक्यावरचं छप्पर जातं, त्यावेळेला त्यांच्या कुटुंबात काय वाटत असतं? याचा अर्थ आम्ही भीतीने गाळण होऊन घरातच बसायचं असं अजिबात नाही. परंतु सीमेवर जवान धारातीर्थी पडत असताना त्याची बॅनरबाजी करत भाजपा जे अत्यंत गलिच्छ श्रेयवादाचं राजकारण करत आहे ते अत्यंत निंदनीय आहे. कारण युद्ध हा सेलिब्रेशन करण्याचा इव्हेंट नव्हे, युद्ध ही अतिशय अप्रिय आणि अपरिहार्य अशी आपत्ती आहे. याचं भान या लोकांनी बाळगलं पाहिजे.